नमस्कार, मी Rahul Kulkarni. माझ्याकडं काल ओबीसी मंत्र्यांची जी उपसमिती स्थापन केलेली आहे त्या उपसमितीमध्ये जे जे तुम्हाला माहिती आहे त्याहून अधिकची एक माहिती आहे आणि म्हणून ह्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीतले इन्साईट, कारण बरीच खडाजंगी झाली आहे त्या बैठकीमध्ये. एकतर राज्य सरकारच्या म्हणजे सत्ताधारी घटक पक्षाच्या वतीनं म्हणजे भाजपची बाजू चंद्रशेखर बावनकुळे यांना मांडावी लागली आणि छगन भुजबळ मात्र फार आक्रमक होते. पंकजा मुंडे यांनी सुद्धा अशी भूमिका मांडली की ज्यांना कुणबी प्रमाणपत्र कायद्यानुसार मिळालेलं आहे त्यांना ते प्रमाणपत्र द्यायला द्यायला आमची काही हरकत नाही, परंतु जे प्रमाणपत्र बनावट आहे, खोटं आहे, त्या संदर्भामध्ये मात्र आमचा आक्षेप आहे. आणि म्हणून हा शब्द लक्षात ठेवा, श्वेतपत्रिका. कालच्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीमध्ये श्वेतपत्रिकेबद्दल जी मागणी झालेली आहे त्याला फार मोठा अर्थ आहे. कारण श्वेतपत्रिका म्हणजे काय? श्वेतपत्रिका एक राजकीय किंवा धोरणात्मक साधन आहे आणि असं साधन ह्यापूर्वी कधी कधी वापरलं गेलंय? जेव्हा जेव्हा राज्याची आर्थिक परिस्थिती खराब आहे किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा भूकंप केव्हा आला, जेव्हा पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी महाराष्ट्राच्या जलसिंचनासंदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका काढली आणि मग तो कथित सत्तर पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचा आरोप श्री अजित पवार यांच्यावरती झाला आणि आजपर्यंत त्याचे परिणाम ते भोगतात. या श्वेतपत्रिकेमध्ये सरकार किंवा संबंधित संस्था समस्येचं सखोल विश्लेषण करून त्यावर उपाय सुचवते. इथे समस्या काय आहे असं ओबीसी नेत्यांना वाटतं, तर मराठा समाजानं जी कुणबी प्रमाणपत्र घेतली तीच समस्या आहे. ती सगळी प्रमाणपत्र खोटी आहेत, बनावट आहेत, लोकांना दाब देऊन घेतलेली आहेत आणि त्या बनावट प्रमाणपत्राच्या आधारावरती राजकीय लाभ ह्या लोकांनी घेतला. ही ह्या ओबीसी नेत्यांना असं वाटतं, मंत्र्यांना असं वाटतं की ओबीसी समाजावरती अन्याय करणारी गोष्ट आहे. आणि म्हणून मी म्हटलं की माझ्याकडं inside इन्फॉर्मेशन आहे की त्या बैठकीमध्ये जे घडलं त्याचे दूरगामी परिणाम होणार आहेत. कारण श्वेतपत्रिका हा शब्द हा मराठा समाजासाठी कुणबी प्रमाणपत्र जी दिली गेलेली आहे त्या अनुषंगाने आलेला आहे आणि ती प्रमाणपत्र ही एक समस्या आहे, त्याच्यावरती तुम्हाला सरकारला आपली भूमिका भविष्यामध्ये स्पष्ट करावी लागेल. आणि हाच धागा पुढे न्यायालयामध्ये पण जाईल की सरकारमध्ये सहभागी असलेल्या मंत्र्यांचाच आपणच दिलेल्या, आपल्याच यंत्रणेनं दिलेल्या कुणबी प्रमाणपत्रावरती अजिबात विश्वास नाही. श्वेतपत्रिका म्हणजे काय? तर सरकार एखाद्या मुद्द्यावरती आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी, लोकांची मतं जाणून घेण्यासाठी आणि भविष्यातील कायदेशीर कामांचा पाया तयार करण्यासाठी श्वेतपत्रिकेचा वापर करतं. या ठिकाणी मागणी झाली. भविष्यामध्ये खरोखरच ओबीसी समाजाचं समाधान करण्यासाठी सरकारनं अशी श्वेतपत्रिका काढली तर काय होऊ शकतं याचं तुम्हाला उदाहरण मी याच्यातनं सांगतो. श्वेतपत्रिका कायद्यात रूपांतर होईपर्यंत श्वेतपत्रिका केवळ प्रस्ताव किंवा धोरणात्मक दस्तऐवज असतो, म्हणजे याचं कायद्यात पण रूपांतर होऊ शकतं, पण कधी जर सरकारनं इनिशिएट केलं आणि त्याचा कायदा बनवण्यात आला तर. बऱ्याचदा कायदा बनवताना किंवा मोठे धोरण निश्चित करण्यासाठी सुरुवातीच्या टप्प्यात श्वेतपत्रिकेला महत्त्व असतं. आणि म्हणून मी म्हणतो की जी आर निघालाय, जे पात्र आहेत त्यांना कुणीही असं म्हणत नाहीये की प्रमाणपत्र देऊ नका, परंतु त्याच्या आढून जी बनावट खोटी प्रमाणपत्र घेतली जात आहेत असा आक्षेप आहे, त्याच्यावरती ह्या मंत्री समितीच्या बैठकीमध्ये खडाजंगी झाली. मंत्री समितीच्या ह्या पहिल्याच बैठकीमध्ये भुजबळ आणि पंकजा मुंडे या दोन नेत्यांनी अत्यंत आक्रमक भाव व्यक्त केला. मराठा आरक्षणावर निर्माण झालेला पेच अद्याप कायम असून या पार्श्वभूमीवरती इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी मंत्र्यांच्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीची पहिली बैठक जी काल मंत्रालयात झाली त्यात ओबीसीच्या बाजूने बोलणारे मंत्री छगन भुजबळ एकटे पडले आहेत अशी जी आठवडाभरापासून चर्चा होती ती चर्चा संपली. छगन भुजबळ हे एकटे नाही आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. बुधवारी पंकजा मुंडे सुद्धा कमालीच्या आक्रमक झाल्या होत्या. त्यांनी आपल्याच सरकारच्या विरोधातल्या बऱ्याच गोष्टींना प्रश्न विचारले. पंकजा मुंडे आक्रमक झाल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याही सुरामध्ये धार, त्यांच्याही बोलण्यामध्ये धार आल्याचं दिसलं आणि मुंडेंनी ओबीसी समाजाविषयी ठामपणे बोलताना आपल्या बऱ्याच भूमिका स्पष्ट केल्या. मुख्य धागा असा असा होता की कुणबी नोंदी जुन्या असतील तर त्यांना आमचा विरोध नाही, पण कोणतेही अवैध आणि सरसकट प्रमाणपत्र दिले जाऊ नये. त्याचबरोबर आतापर्यंत दिलेल्या प्रमाणपत्राची श्वेतपत्रिका काढून त्यासाठी तुम्ही चौकशी करा. हे फार महत्वाचं आहे की छगन भुजबळ एकटे पडले नाहीत, उलट आता त्यांच्याबरोबर इतर मंत्री सुद्धा हळूहळू हळूहळू ओबीसी विषयी जाहीरपणे भूमिका घेताना घेताना दिसतात. आणि पंकजा मुंडेंचं त्या बैठकीतलं फार महत्वाचं वाक्य आहे, ओबीसी समाज सामाजिक राजकीय दृष्ट्या मागास तर मराठा समाज राजकीय दृष्ट्या समृद्ध आहे, जे कोणीच नाकारणार नाही. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीच्या राजकीय हक्कावरती कोणताही परिणाम होणार नाही याची आम्ही काळजी घेतली आहे. आणि माझं म्हणणं तेच आहे की श्री मनोज जरांगे पाटील यांनी ही भूमिका स्पष्ट करायला पाहिजे की आम्हाला राजकीय आरक्षण नको आहे. मराठा समाजासाठी खरोखरच त्यांची आर्थिक दैनावस्था बघता शिक्षणासाठी, नोकरीसाठी आरक्षण देण्याची गरज आहे, याबद्दल समाजामध्ये बऱ्यापैकी एकमत होताना दिसतंय. पण राजकीय आरक्षण का? ज्या मराठा समाजाची इतक्या मोठ्या संख्येनं मंत्री आणि मुख्यमंत्री आहेत त्या समाजानं पुन्हा गावगाड्यातला छोटासा समाज घटक तेली, माळी, कोळी, लिंगायत, ब्राह्मण, ब्राह्मण तर नाहीये त्या आरक्षणाच्या ह्याच्यामध्ये, पण असा कोणताही वर्ग की ज्या वर्गाला एरवी राजकीय पद मिळाली नसती, सरपंच होता नसतं आलं, पंचायत समितीचं सभापद पद पद नसतं मिळालं, नगराध्यक्ष पद मिळालं नसतं, जिल्हा परिषदांचं अध्यक्षपद मिळालं नसतं, तर ह्या समाजासाठी ही राजकीय पद पदं सोडून द्यायला हरकत नाही असं एकूण पंकजा मुंडे यांच्या बोलण्यातनं दिसतंय. त्या पुढं बैठकीत असं म्हणाल्या की समाजाला शैक्षणिक नोकरीत आरक्षणाची गरज असेल तर, आणि फार महत्वाचं आहे, हा एक बदल आहे मंत्र्यांच्या भूमिकेतला, हा एक मोठा बदल आहे. मराठा समाजाला शैक्षणिक नोकरीतल्या आरक्षणाची गरज असेल तर त्याला आमचा विरोध नाही, पण बोगस किंवा सरसकट प्रमाणपत्र दिली जाऊ नयेत ही आमची स्पष्ट भूमिका आहे. मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या बैठकीत असं म्हणाले की कुणबी नोंद असलेल्यांनाच प्रमाणपत्र मिळेल, वंशावळ जुळून सर्व कागदपत्राची पूर्तता झाल्यावरच दाखले दिले जातील. म्हणजे हळूहळू सरकारची भूमिका स्पष्ट होत चालली आहे. तो जो जी आर आहे त्याबद्दल आणखी स्पष्टता आलेली आहे. आणि आता मी आणखीन एक मोठी तुम्हाला बातमी सांगेन की मराठवाड्यामध्ये एकही जी आर निघाल्यापासून ओबीसी समाजासाठी म्हणजे मराठ्यांसाठी कुणबीतनं प्रमाणपत्र द्या असा अर्ज आलेला नाही. आणि समजा तो अर्ज आला तरी सुद्धा त्या गॅझेटच्या आधारावरती नेमका कसा कुणबी प्रमाणपत्राचा प्रशासकीय कार्यवाही करत प्रक्रियेचा भाग राबवायचा ह्याबद्दल प्रशासनाला कोणत्याही सूचना नाही, ज्याला एस ओ पी म्हणतो आपण, त्या सूचना नसल्यामुळं प्रत्यक्षामध्ये मराठा समाजाला गॅझेटच्या आधारावरती कुणबी प्रमाणपत्र देताना मोठ्या अडचणी होणार आहेत. कारण प्रशासकीय यंत्रणा अद्याप चाचपडते आहे, भलेही प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. त्यामुळं एकीकडे जी आर निघालाय पण दुसरीकडे ते प्रमाणपत्र देताना अशा मोठ्या अडचणी येत आहेत. आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मनोज जरांगे पाटील यांनी अशी भूमिका मांडली आहे की हैदराबाद गॅझेटचा निर्णय प्रचंड दबावाखाली काढला या भुजबळाच्या आरोपावरती सरकारनंच भुजबळांना तुरुंगाबाहेर आणले आहे. आता ते सरकारलाच घातक ठरणार असतील तर त्यांना पुन्हा तुरुंगात टाका, अन्यथा संपूर्ण महायुती सरकारला ते डाग लावू शकतात. मराठा आरक्षणाच्या जी आर नंतर मराठा समाज आणि सरकारमधील तणाव कमी होतो आहे, भुजबळ तो पुन्हा वाढू नये याची काळजी फडणवीसांनी घ्यावी वगैरे. सिंपल आहे. मी तुम्हाला ह्या श्वेतपत्रिकेमागचं, या मागणीमागचं कारण कायदेशीर समजावून सांगितलं, त्या बैठकीमध्ये काय घडलं तेही समजावून सांगितलं आणि याचे दीर्घकालीन परिणाम काय होतील तेही सांगितलं. सोबत हेही सांगितलं की जर ह्या बैठकीतल्या सगळ्या आपण मागण्यांचा विचार केला की ओबीसी विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शंभर टक्के शिष्यवृत्ती द्यावी, परदेशात उच्च शिक्षणासाठी पंच्याहत्तर ऐवजी दोनशे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्यावी, म्हाडा आणि सिडकोच्या घरकुल योजनेत ओबीसीसाठी आरक्षण लागू करावं, प्रत्येक शहर आणि तालुका स्तरावरती ओबीसी, व्हीजीएनटी, एसबीसी विद्यार्थ्यांना सुसज्ज ग्रंथालय असावं, ओबीसी आर्थिक विकास महामंडळासाठी एक हजार कोटी रुपयाची तरतूद करावी, ओबीसीसाठीचा जो निधी प्रलंबित आहे सुमारे तीन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी प्रलंबित आहे, त्यामुळे एक हजार दोनशे कोटी रुपयाची शिष्यवृत्ती देता आलेली नाही, हा निधीचा प्रश्न मार्गी लागावा. माझ्या मते ह्याच्याबद्दल सरकारवरती पण आता अप्रत्यक्षपणे दबाव वाढत जाईल आणि त्यामुळं सरकारला ओबीसी समाजासाठी तातडीनं आर्थिक निधीची तरतूद करावी लागेल, तेव्हा की जेव्हा सरकारची आर्थिक परिस्थिती काय आहे ते अवघा महाराष्ट्र बघतोय.
ही जी कार्यपद्धती ठरली नसल्यामुळं कुणबी प्रमाणपत्र आपल्याला देता येत नाहीये असं जे अधिकारी म्हणतात, त्या पार्श्वभूमीवरती ही ओबीसी समाजाच्या बैठकीतली inside इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली. माझा प्रयत्न जे घडतंय, जसं घडतंय, सत्याच्या जवळ जाणारं आणि त्याचा अर्थध्वनित करणारं असं विश्लेषण करायचं. ते तुम्हाला लाखोच्या संख्येनं तुम्ही पाहत असल्यामुळं आवडतं हे तर लक्षात येतच आहे, पण त्याशिवाय तुमची काही स्वतःची मतं असतील तर जरूर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, कारण मला त्याचा अभ्यास करून पुढं त्याचं विश्लेषण करताना सोप्या मराठीमध्ये सोपं जातं. थांबूया.